नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत साळेगावमध्ये, तालुका केज, जिल्हा बीड. बाजाराचा वार गुरुवार. काय सांगितले पाहुणा ह्यांची किंमत काय सांगितली?
तिकडे येईल मालक.
हम्म? बाहेर गेले मालक. कोणाचे आहेत बैल हे?
मग काय आला गेले.
एकच मालकाचे आहेत का? गिराईकच नाही. ओ व्यापारी, व्यापारी, ओय भया, ओय, किमती सांगा यांच्या. किमती सांगा बरं व्यापारी यांच्या.
त्यांचे
हो, नमस्कार. काय सांगितले मामा यांचे?
त्यांचे सांगायला एक लाख आहे.
सांगायला एक लाख आहेत. दातावर कसे आहेत?
दाताला आता सहा सात आहे.
सहा सहा हजार दाती आहेत.
हां हां सगळ्या झोपणीच्या बोलीत पक्की, मारणे फिरणे फुल गॅरंटी.
सगळ्या जुपणीच्या बोलीत आहेत, पक्के आहेत, सगळी गॅरंटी म्हणजे त्यांची. बरं, आज किती बैल आणलेले आहेत तुम्ही? काय
आज पाच सात आहेत.
पाच सहा आहेत. बरं, चला पुढच्या बैलाची माहिती सांगा. हे जे काय सुट्टा आहे का हे जोडी आहे दुईची?
ही जोड आहे.
अलीकडची दुईची जोड आहे.
हां, एक लाख वीस हजार.
ह्यांचे काय सांगितले? एक लाख वीस हजार. समजा कमी जास्त होईल त्यातून. बरं, पांढऱ्याची?
हे काळा आणि पांढरा एक लाख रुपयाचे.
काळा आणि पांढरा एक लाखाचे. तिथून पुढचे दुसऱ्याचे आहेत का?
हां हां
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव आणि मोबाईल नंबर.
हम्म.
बिरज आगाव, कोलेवाडी.
कोणतं गाव आपलं? कोलेवाडी.
हां, केस, जिल्हा बीड.
तालुका कोणता येतो तुम्हाला? केज, जिल्हा. Mobile number?
Mobile अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्कावन्न बारा एक्केचाळीस.
हा हा ठीक. सांगितलेल्या किमतीमध्ये फरक पडते ना, पण कमी जास्त होईल ना म्हणजे?
हां, होतं होतं.
ठीक आहे. तर मित्रांनो, दिलेल्या जे किमती आहेत त्यातून कमी जास्त नक्कीच होईल. तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करा व खरेदी करा. चला आपण पुढच्या जोड्या बघूया आणखी. काय सांगितले भाई यांचे किंमत काय सांगितली?
सांगायला एक पंचवीस आणि द्यायला एक पंधरा.
सांगा एक पंचवीस, द्यायला एक पंधरा. बरं, ह्यांची?
त्यांची सांगायला पंच्याण्णव, ऐंशीला द्यायची.
सांगा पंच्याण्णव, द्यायला ऐंशीला. बरं, कोणत्या गावचे आहेत व्यापारी?
केंद्रेवाडी.
केंद्रेवाडी. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर झिरो सात चौसष्ट चौसष्ट हां वीस सत्तेचाळीस.
हा, काय म्हणले? चौसष्ट, हां, वीस सत्तेचाळीस.
अ, काय सांगितले भैया यांचे?
हा,
मामा काय सांगितले? दीड लाख रुपये. दाताला कसे येतं?
कडे कडदात.
खड दातावर. शेती कामाची पक्की बोली,
हा, पक्की पक्की.
मारायची वगैरे काही?
मार्की नाही तर गरीब आहे.
कोणत्या गावची?
निवडंगवाडी.
निवडंगवाडी. शेतकरीत व्यापारीत?
शेतकरी.
बर. मोबाईल नंबर सांगा असला तर.
नुसते असेच बघू द्या आमची बैल. शहाण्णव पासष्ट त्रेपन्न डबल झिरो एक डबल झिरो एक.
शहाण्णव पासष्ट त्रेपन्न डबल झिरो एकतीस.
अहो शेठ, तुम्ही चेष्टा करताय आमची खरंच.
हट रे भैया, काय किंमत सांगितली रे यांची? व्यापारी काय सांगितले?
एक पाच.
एक लाख पाच हजार. व्यवहारात कमी जास्त होईल.
काय पाच होईल काय पाहा पुढं.
यांचे
त्यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव, त्यांच्यात बी कमी जास्त होईल. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोहन दगडू भुसारे.
हां, मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर सत्याऐंशी सोळा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी त्र्या त्र्याहत्तर सत्याऐंशी सोळा.
दिलेल्या किमती कमी जास्त होईल.
होते होईल तुमचं.
व्यापारी आला ना बैल घेऊन.
व्यापारी, हो व्यापारी काय सांगितले याचे किंमत?
मोबाईल
बर, त्याचे काय सांगितले?
ते पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. तर पुढचे तुमच्यावालेच आहेत का? त्यांचे काय सांगितले?
तांबडे सांगितले पंचावन्न.
तांबड्याचे पंचावन्न, पलीकडचे
साठ.
पलीकडचे साठ. मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांग ना.
त्र्याण्णव सत्तर दोनशे पाच शंभर.
काय म्हणला भैया?
त्र्याण्णव सत्तर दोनशे पाच शंभर.
व्यापारी काय यांची किंमत सांगितली हो? किंमत काय सांगितली व्यापारी?
एक पाच.
ते एक लाख पाच हजार. दाती
दोन दात, चार दात.
दोन दात चार दात आहेत. बर. हे इकडच्या वासरायचे
आदत.
दोन्ही आदत आहेत. बर.
ह्यांचे काय सांगितले?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
हा, आदत आहे.
दोन्ही आता धरलेले कशा टांग्या पिंग्याला चालू आहेत सगळ्याला.
हा, चालू आहे, चालू आहे सगळं. हा, खांद्या किलो.
आपण सांगितलेल्या किमतीमध्ये व्यवहारात कमी जास्त होईल ना?
हा, आल्यावर कमी जास्त होईल समजा.
मोबाईल नंबर द्या.
पंच्याण्णव झिरो तीन त्रेपन्न त्र्याऐंशी झिरो एक.
हम्म. हे तुमच्यावालंच आहे का इकडं दुसऱ्याच?
नाही, दुसरं. हां.
ठीक. तर पाहता मित्रांनो, अशा पद्धतीत बाजार भरलेला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल डायरेक्ट तुम्ही बाजारात येऊन बी खरेदी करू शकता. पलीकडे इकडे शेळ्याचा बाजार असतो. ते पूर्ण जे आहे शेळ्याचा बाजार आहे, परंतु आता शेळ्याचा बाजार थोडा फुटलेला आहे. शेळ्याचा बाजार लवकरच असतो. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत साळेगावमध्ये, तालुका केज, जिल्हा बीड. बाजाराचा वार गुरुवार. हो, कोणाचे आहेत बैल? काय सांगितले? एक लाख सत्तर. दातावर दाताला कशी येतं काय? पक्के सहा सहा आहेत दोन्ही. शेती कामाची सगळी गॅरंटी त्यांची.
तयारच बोलतो म्हणतोय.
मोबाईल नंबर सांगा.
पोरगा नाही चांगलं.
हा,
ती बंडू बापून त्या गाई बघाय गाई वाचली घरी लय मस्त माझ्याकडे गाई
असा बाजार भरला मित्रांनो सध्या साळेगावचा.
वर घ्यायसारखं.
काय बाय, यांच्या किमती सांग रे जरा मागून. किती त्या पलीकडे जोडीचे?
त्यांची पासष्ट हजार.
बैलांचे पासष्ट, ह्यांचे
त्यांचे त्यांचे साठ हजार.
साठ हजार. दातावर दोन दोन आहेत का चार चार आहे?
दोन दोन.
दोन दोन. हे मधलं वासरू
मधला वासराचे पंचवीस हजार.
पंचवीस. या जोडीचे
त्या जोडीचे पंचावन्न पंचावन्न.
पंचावन्न हजार. समजा दोन्हीचे पंचावन्न पंचावन्न. ह्यांचे
त्याचे बावीस हजार.
बावीस. एकडच्या जोडीचे
इकडच्या जोडीचे पंचेचाळीस पंचेचाळीस.
चारीचे पंचेचाळीसच्या भावाने. बर, त्या बैलाचे किती?
बैलाचे एक्केचाळीस.
एक्केचाळीस. त्या मधल्याचे
मधल्याचे पंचेचाळीस.
त्याचे पंचेचाळीस. ही जोडी तुझ्यावालीच आहे.
जोडी आपल्यावरचे त्यांचे पंच्याहत्तर हजार.
तुझे किती? पंच्याहत्तर. ते वासर
वासराचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हे दोन वासरायचे
त्यांचे बावन्न हजार.
आणि पलीकडच्याचे
पलीकडे पंचेचाळीस हजार.
किती असते सरासरी हप्त्याकाठी?
हप्त्याला वीस असतील, वीस पंचवीस वीस पंचवीस.
वीस पंचवीस वीस पंचवीस असते. मोबाईल नंबर सांग तुझा.
त्र्याण्णव एकोणसाठ बासष्ट चोवीस शहाण्णव.
हां. साळेगाव बैल बाजार. आता ह्याला कोण घेणार आहे? ओ व्यापारी, व्यापारी, ओ व्यापारी, काय सांगितले खोंडाचे?
काय?
काय किंमत आहे यांची?
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. आदत.
हो.
ह्याचे किती?
त्याचे पन्नास.
पन्नास. ह्या दोन वासराचे?
त्यांचे पासष्ट.
पासष्ट हजार. आदतच असते नाही
हो.
मोठ्याची?
त्यांचे एक पाच.
एक पाच. चार चार दात.
हम्म.
ह्यांचे किती?
एक लाख पासष्ट.
ह्यांचे एक लाख एक लाख पाच हजार.
नाही, एक लाख पासष्ट ह्यांची एक लाख पाच.
ह्यांचे एक लाख पासष्ट का?
हम्म.
हे दातावर कसे येतं?
एक चार हजार आणि एक सहा हजार.
चार दात, सहा दात, एक लाख पासष्ट हजार.
हम्म.
वासरू कोणाचं आहे खाली बसलेलं?
आपलंच आहे.
त्याचे किती?
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार.
हम्म.
आदत असन.
हो.
नंबर सांग
नंबर
तुझ्या वडिलात नंबर सांग ना.
नव्याण्णव एकवीस बहात्तर साठ अकरा.